येवले शहरातील महात्मा फुले नगर येथे घाणीचे साम्राज्य, नगरपालिकेचे अक्षम्य दुर्लक्ष. येवले शहरातील रेल्वे स्टेशन रोड भागातील महात्मा फुले नगर येथे अक्षरशः घाणीचे साम्राज्य पसरले असून तुंबलेल्या गटारी व घाण कचरा साठल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात येण्याची दाट शक्यता नाकारता येत नसून नगरपालिकेचे सफाई कामगार सफाई करण्यासाठी येत नसल्याची तक्रार येथील नागरिकांनी माध्यमांशी केली आहे. पुढील महिन्यात महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती येत असून या ठिकाणी विविध सांस्कृतिक व धार्मिक कार्यक्रम पार पडत असतात. येवला ही ऐतिहासिक भूमी असल्याने या मुक्ती भूमी येथे आंबेडकर जयंती निमित्त बाहेरगावाहून पाहुणे या कार्यक्रमाला उपस्थित राहतात. अशा परिस्थिती असतानाही घाणीचे साम्राज्य पसरल्याने नगरपरिषदेला जाग येईल का, असा प्रश्न सामाजिक कार्यकर्ते नितीन संसारे यांनी उपस्थित केला. पालिका प्रशासनाने याकडे लक्ष देण्याची आवश्यकता असून महात्मा फुले नगर वासियांसह सामाजिक कार्यकर्ते नितीन संसारे यांनी माध्यमांशी बोलताना तात्काळ येथील दुर्गंधी हटवून स्वच्छता करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. Bureau report, Maybhumi news channel Maharashtra.